ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाकूर तालुक्यातील मातंग समाजाचा तहसील कार्यालयात ठिय्या. चाकूर येथील भूमी अभिलेख कार्यालयात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचा अवमान केल्याप्रकरणी संबंधितांवर कसलीच कारवाई करण्यात आली नाही. तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं तहसीलदार यांच्या दालनात ठिय्या मांडून आंदोलन करण्यात आलं. दरम्यान मातंग समाज बांधवांनी पोलीस निरीक्षक अनंतरे यांना निवेदन देऊन यातील दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली.
यापूर्वी महापुरुष अवमान प्रकरणी कारवाईबाबत निवेदन दिलं होतं, पण कसलीच कारवाई केली नाही. सोमवारी पोलीस निरीक्षक, जिल्हा अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय अधिकारी, जिल्हा अधीक्षक, भूमी अभिलेख यांना निवेदन देऊन या प्रकरणातील दोषी संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा मातंग समाजाच्या भावनेचा उद्रेक होईल असा इशारा दिला आहे. यावेळी सुनील सौदागर, अविनाश कवडे, रामेश्वर कसबे, नितीन डांगे, कोमेश कसबे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
चाकूर तहसीलचा आणि संबंधित दर्शनी भागामध्ये बाहेर बाहेरून त्या अण्णाभाऊ साठे यांची जी प्रतिमा होती ती उलटी करून टांगलेली आहे. आणि जे जेव्हा निदर्शनात आली, आम्ही मॅडमला कळवलं, आम्ही समाज बांधव आलो, इथं विटंबना झालेलं, महापुरुषांच्या फोटोची विटंबना झालेली आहे. आणि झाल्यानंतर लक्षात आणून दिल्यानंतर तहसीलदार साहेबांच्या आदेशानं रीतसर पंचनामा करून साहेबांनी सुद्धा तहसीलदार साहेबांनी स्वीकार केले, जाधव साहेबांनी, की खरंच आमच्या कार्यालयाकडून चूक झालेली आहे, परंतु मला त्यांना कारवाई करायचा आदेश नाही, अधिकार नाही भूमी अभिलेखाला, त्यांना निलंबनाचा कारवाईची करायची आमच्याकडे अधिकार नाही म्हणले. आणि संबंधित आम्ही कलेक्टर ऑफिसला कळवतो आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आम्ही कळवतो. आम्ही एकोणीस तारखेला निवेदन देऊन आम्ही शांततेच्या मार्गाने, जे की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात अधिकार आहेत आम्हाला, त्या मार्गाने आम्ही जाऊन सुद्धा आज इतके दिवस उलटून गेले. तर आता इथं काय निवेदन आहे स्वामी सरांना सुद्धा माहिती नाही की हे प्रकार काय घडलेला आहे. आता विचारतात तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा त्यांनी म्हणले की आम्ही कळवले पोलीस प्रशासनाला. पोलीस प्रशासन म्हणते काय प्रकार आहे म्हणून तुम्ही आता आमच्या मॅडमला विचारताय. हे काही कसं लोकशाही आहे साहेब. आणि माझं अजून एक म्हणणं आहे, मॅडमने आता त्या दिवशी म्हणल्या होत्या अकरा लोकांचा स्टाफ आहे आणि अकरा लोकांपैकीच एक कोणीतरी आहे. मी म्हणलं मॅडम चोर सोडून संन्यासाला फाशी देऊ नका, आमची विनंती आहे हात जोडून, तेव्हा ते साक्षीला आहेत समोर. आणि जे काय प्रकार त्यांनी केलाय ते मागल्या ते दहा बारा दिवस पाऊस पडला ना साहेब, त्या टायमाला त्याला पुष्टा गुंडाळले त्याला त्या कर्मचाऱ्यांनी, बाहेरला कोणी आलं नाही साहेब. आता मला सांगा, पुष्टा गुंडाळल्यानंतर समोरून जर ठेवायचं झालं तर असं ठेवतोय फोटो. ह्यांनी काय केलं, खिडकीला लावले, पाऊस वारा आणि हे काय झालं, वाऱ्या पावसानं फाटलं.
पावसाचं संरक्षण
फाटल्यानंतर काय झालं, हे पुष्टा फाटल्यानंतर ही फोटो अण्णाभाऊची उलटी दिसली.
महापुरुषाच्या फोटोला आता काय सांग,
उलटी दिसल्यानंतर मला सांगा, दर्शनी भागात जाणारे येणारे हे अधिकारी, हे कर्मचारी, हे तहसीलदार यांच्या काही निदर्शनात आलं नाही. किती निंदनीय प्रकार आहे साहेब लोकशाहीमध्ये.
पण ही दुसऱ्या महापुरुषावर झाला असता तर तोडफोड चालू झाली असती.
अहो साहेब, मला सांगा, आज आज चाकूर शहरातून तालुक्यातून
आम्ही शांततेत आहोत तर तुम्ही असं
आम्ही शांततेत बसता म्हणून तर हे उलटी गेली ना.
समाज बांधव आलाय. येणाऱ्या महिन्यामध्ये येणाऱ्या महिन्यामध्ये आता अण्णाभाऊ साठेची जयंती आहे. हा प्रकार आता मला सांगा, आमचे विष्णू भाऊ साठे जे वंशज आहेत आमच्या अण्णाभाऊ साठेंचे, त्यांचा सुद्धा फोन आला.
सचिन
तुम्ही फोन करू नका, ते काय ते आल्यावर इथं वातावरण बिघडणार आहे.
विष्णू भाऊ विष्णू भाऊ लहुजी शक्ती सेनेचे जे प्रमुख आहेत ते सुद्धा मला फोन आले. मी म्हणलं, भाऊ, आमचा चाकूर तालुका एवढा शांतता प्रिय आहे, आम्हाला मॅडमवर विश्वास आहे, आम्हाला तहसीलदारवर, आम्हाला पी एस साहेबावर, डीएस वर विश्वास आहे, त्यांनी का कारवाई करतील हे अपेक्षेनं आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. आणि तुम्ही त्या सीसीटीव्हीच्या आधारे तुमच्याकडे आहे म्हणताय ना, फक्त त्या संबंधितावर कारवाई करावं कायदेशीररित्या, ते पण एवढीच विनंती आहे.
नाही नाही नाही, एका कार्यकर्ता आता तुम्ही जे बोलले, हा मला काय म्हणायचं की तुम्ही अं, जे बोलले थोडं एक आपण अं, जे काही सीसीटीव्ही वगैरे आहे आपण दोघं मिळून आधी आता इथं चेक करू आपण आणि आपण जे योग्य आहे ती कारवाई करू आपण.
जबाबदारी फिक्स करा.
अजून एक सीसीटीव्ही मध्ये मॅडम तुम्ही जे म्हणतायत ना, सीसीटीव्ही मध्ये जर नाही सापडलं तुम्हाला करायचं
सांगा, बोला. नाही, आपण चर्चा करू त्याच्यावर. ऐकून घ्या आता ते
अंधारात काहीच करायचं नाही, सगळ्या समाजापुढे, समाजाच्या समोर, समाजाच्या समोर अंधारात काहीच करायचं नाही. इथं आले तेवढे सगळे समाज बांधवाच्या समोर.
बोलू दे जरा, बोलू दे. हा.
संबंधित टेबल कुणाचा आहे आणि त्या ठिकाणी पाठीमागे खुर्चीवरती त्यांनी का लावलं?
पाठीमागे कुणाची खिडकी आहे, कोण पुढचं आहे, तिथे जागा चेक करणे.
नाही, फोटो उडून गेले म्हणजे सीसीटीव्ही बांधायला मिळत
आता ते कर्मचारी अडाणी कर्मचारी तर तुम्ही
त्याच्या विरोधात
टोटल माणसावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
बरं मी काय म्हणतो सर, ऐका ना,
मॅडम का ना फोटो.
अकरा कर्मचारी विचारायच्या गरज नाही, अकराच्या अकरा लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
अकरा कर्मचारी आहेत अकरा कर्मचारी आहेत. मॅडम सहित मॅडम सहित अकरा गुन्हे गुन्हे दाखल झाले पाहिजे, बस.
मॅडम साहेब, मॅडम साहेब रिस्पॉन्सिबिलिटी मॅडमची आहे.
आम्हाला मागणी नाही.
अकराला अकरा दोषी आहेत त्या कार्यालयामध्ये.
त्यांना स्पॉट
मला काय म्हणायचे,
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. ती फोटो का कॅलेंडरच्या मागे होती फोटो, कॅलेंडरच्या समोर नव्हती,
हा.
चाकूर तहसीलचा आणि संबंधित दर्शनी भागामध्ये बाहेर बाहेरून त्या अण्णाभाऊ साठे यांची जी प्रतिमा होती ती उलटी करून टांगलेली आहे. आणि जे जेव्हा निदर्शनात आली, आम्ही मॅडमला कळवलं, आम्ही समाज बांधव आलो, तिथं विटंबना झालेलं, महापुरुषांच्या फोटोची विटंबना झालेली आहे. आणि झाल्यानंतर लक्षात आणून दिल्यानंतर तहसीलदार साहेबाच्या आदेशानं रीतसर पंचनामा करून साहेबांनी सुद्धा तहसीलदार साहेबांनी स्वीकार केले, जाधव साहेबांनी, की खरंच आमच्या कार्यालयाकडून चूक झालेली आहे, परंतु मला त्यांना कारवाई करायचा आदेश नाही, अधिकार नाही भूमी अभिलेखाला, त्यांना निलंबनाचा कारवाईची करायची मग आमच्याकडे अधिकार नाही म्हणले आणि संबंधित आम्ही कलेक्टर ऑफिसला कळवतो आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आम्ही कळवतो. आम्ही एकोणीस तारखेला निवेदन देऊन आम्ही शांततेच्या मार्गाने, जे की आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात अधिकार आहेत आम्हाला, त्या मार्गाने आम्ही जाऊन सुद्धा आज इतके दिवस उलटून गेले. तर आता इथं काय निवेदन आहे स्वामी सरांना सुद्धा माहिती नाही की हे प्रकार काय घडलेला आहे. आता विचारतात तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा त्यांनी म्हणले की आम्ही कळवले पोलीस प्रशासनाला. पोलीस प्रशासन म्हणते काय प्रकार आहे म्हणून तुम्ही आता आमच्या मॅडमला विचारताय. हे काही कसं लोकशाही आहे साहेब.
नाही, बरोबर.
आणि माझं अजून एक म्हणणं आहे, मॅडमने आता त्या दिवशी म्हणल्या होत्या अकरा लोकांचा स्टाफ आहे आणि अकरा लोकांपैकीच एक कोणीतरी आहे. मी म्हणलं मॅडम चोर सोडून संन्यासाला फाशी देऊ नका, आमची विनंती आहे हात जोडून, तेव्हा ते साक्षीला आहेत समोर. आणि जे काय प्रकार त्यांनी केलाय ते मागल्या ते दहा बारा दिवस पाऊस पडला ना साहेब, त्या टायमाला त्याला पुष्टा गुंडाळले त्याला त्या कर्मचाऱ्यांनी, बाहेरलं कोणी आलं नाही साहेब. आता मला सांगा, पुष्टा गुंडाळल्यानंतर समोरून जर ठेवायचं झालं तर असं ठेवते फोटो. ह्यांनी काय केलं, खिडकीला लावले, पाऊस वारा ऊन येऊ नये म्हणून.
पाऊस येऊ नये,
आणि हे काय झालं, वाऱ्या पावसानं फाटलं.
पावसाचं संरक्षण
फाटल्यानंतर काय झालं, हे पुष्टा फाटल्यानंतर ही फोटो अण्णाभाऊची उलटी दिसली.
महापुरुषाच्या फोटोला.
उलटी दिसल्यानंतर मला सांगा, दर्शनी भागात जाणारे येणारे हे अधिकारी, हे कर्मचारी, हे तहसीलदार यांच्या काही निदर्शनाला आलं नाही.
आता काय सांगा,
किती निंदनीय प्रकार आहे साहेब लोकशाहीमध्ये.
पण ही दुसऱ्या महापुरुषावर झाला असता तर तोडफोड चालू झाली असती.
अहो साहेब मला सांगा, आज आज चाकूर शहरातून तालुक्यातून
आम्ही शांततेत आहोत तर तुम्ही असं
आम्ही शांततेत बसता म्हणून तर हे हे केलं ना.
समाज बांधव आलाय. येणाऱ्या महिन्यामध्ये येणाऱ्या महिन्यामध्ये आता अण्णाभाऊ साठेची जयंती आहे. हा प्रकार आता मला सांगा, आमचे विष्णू भाऊ साठे जे वंशज आहेत आमच्या अण्णाभाऊ साठेंचे, त्यांचा सुद्धा फोन आला.
सचिन.
तुम्ही फोन करू नका, ते काय ते आल्यावर इथं वातावरण बिघडणार आहे.
विष्णू भाऊ विष्णू भाऊ कंदे लहुजी शक्ती सेनेचे जे प्रमुख आहेत ते सुद्धा मला फोन आले. मी म्हणलं भाऊ, आमचा चाकूर तालुका एवढा शांततेत प्रिय आहे, आम्हाला मॅडमवर विश्वास आहे, आम्हाला तहसीलदारवर, आम्हाला पी एस आयवर, डीएस वर विश्वास आहे, त्यांनी का कारवाई करतील हे अपेक्षेनं आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. आणि तुम्ही त्या सीसीटीव्हीच्या आधारे तुमच्याकडे आहे म्हणताय ना, फक्त त्या संबंधितावर कारवाई करावं कायदेशीररित्या, ते पण एवढीच विनंती आहे आमची.
नाही नाही नाही, एका कार्यकर्ता, आता तुम्ही जे बोलले, हा, मला काय म्हणायचं की तुम्ही अं, जे बोलले.
जबाबदारी फिक्स करा.